सध्या लोकसभा निवडणुकीवरून राज्याचं राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळतंय. त्यात अवघ्या राज्याचं लक्ष लागून असलेल्या नाशिक लोकसभेची जागा कोणाची आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. सोमवारपासून अचानक नाशिकची लोकसभेसाठीची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून Chhagan Bhujbal ला उमेदवारी करणार का या चर्चेला उधाण आलंय. याबाबत Chhagan Bhujbal यांनी अधिक माहिती दिली.
मला कोणी सांगितलं? तुम्हीच आपलं काहीतरी सांगता. मी काय, मी कोणासाठी आग्रही नाही. मी जरूर पहिल्यापासून तुम्हाला हे सांगतोय, तो आम्हाला शक्यतो जे आहे शिंदे गटा एवढ्या आम्हाला पण जागा द्याव्या, ही एकच मागणी केलेली आहे. बाकी भुजबळ कुटुंबाबद्दल जे आहे कुठेही मी तुम्हाला कधीही सांगितलेलं नाही आणि कोणालाही सांगितलं नाही.
मागील दोन दिवसांपासून नाशिक लोकसभेची चांगलीच चर्चा गाजू लागली आहे. अजून दोन दिवसापूर्वी नाशिकचे विद्यमान खासदार hemant godse यांनी मुंबईमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे शक्ती प्रदर्शन करून आपली हक्काची जागा सोडून घेण्यासाठी प्रयत्न केलाय.
मला असं वाटतं का नाशिकची जागा ही परंपरागत शिवसेनेची आहे आणि गेले काही दिवसापासून आपण बघतोय का या जागेवरती भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, असे अनेक पक्ष त्या ठिकाणी दावेदारी करते आहे आणि म्हणून हे सर्व पाहत असताना नाशिकच्या शिवसैनिकांची प्रामाणिक इच्छा होती का आपण आपल्या जागेसाठी आपण देखील मागणी करायला पाहिजे. आमच्या शिवसैनिकांच्या भावना या मुख्यमंत्र्यांपर्यंत आपल्या जिल्हास्तरीय नेत्यांच्या माध्यमातून पोहोचाव्यात ही भावना त्यांची होती आणि म्हणून काल पालकमंत्री महोदय, आमदार कांदे, त्यानंतर सर्वच पदाधिकारी, जिल्हास्तरीय सर्व संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख, सहसंपर्क प्रमुख असे सर्वच शिवसेनेचे पदाधिकाऱ्यांसोबत सर्व शिवसैनिकांना आम्ही त्या ठिकाणी घेऊन गेलो आणि मुख्यमंत्र्यांसोबत त्यांच्या ज्या भावना होत्या त्या कळवण्याचं काम त्या ठिकाणी पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं.
त्यामुळे मगाशी कोणतरी घोषणा देत होतं का काय धनुष्यबाण. hemant godse यांनी महायुती आपले वरिष्ठ लोक कोणी अन्याय करणार नाही याची काळजी मी घेईन, एवढंच आपल्याला मी सांगतो. आणि
तर त्यातच भाजपने देखील ही जागा भाजपच्या हक्काची असून या ठिकाणी आमचे तीन खासदार व शेकडो नगरसेवक असल्याने ही जागा आम्हीच लढू अशी मागणी करत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन जागेवर आपला हक्क गाजवलाय. उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी आपण कशा पद्धतीने येथील जागा जिंकू शकतो याबाबत संपूर्ण माहिती दिली. यावेळी उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी देखील सकारात्मक भूमिका घेतल्याचं समजते. त्यामुळे आता ही जागा नेमकी कोणत्या पक्षाला सुटणार याबाबत शहरामध्ये विविध चर्चा सुरू आहे. त्यामुळे आता लोकसभेसाठी बहुचर्चित ठरलेल्या नाशिक लोकसभेचा गड कोण राखणार, नाशिक लोकसभेची उमेदवारी माळ कोणाच्या गळ्यात पडणार याचं चित्र लवकरच स्पष्ट होईल.